भावनात्ताईंच्या नेतृत्वाखाली या सगळ्या आमच्या महिला भगिनी इथे कार्यरत आहेत आणि महिलांनी एकच मागणी केली की महाराष्ट्र सरकार जर वर्तमानपत्रात बातमी अशी आली होती काय महिला सांगत होत्या वर्तमानपत्रात बातमी आली आहे की नवीन दारूची दुकानं महाराष्ट्र सरकार देणार आहे तर सगळ्या महिलांनी अशी मागणी केली की नवीन दारूची दुकानं करू नका आणि ड्रग्जच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारनी त्याच्यात काहीतरी लक्ष घातलं पाहिजे नाही तर पुढची नवीन पिढी ही प्रचंड अडचणीत येईल असं एक आई म्हणून तिथल्या सगळ्या महिला भगिनी त्याचा प्रचंड विरोध केला विरोध झालाय मला वाटतं त्याच्यात म्हणजे मी जे तुमच्याच चॅनलवर पाहिलं त्याच्यात विरोध झाला होता काहीतरी मी अशा कुठल्याही ज्याच्यात कुणालाही मोकळा श्वास घेता येणार नाही आणि एका सशक्त लोकशाहीच्या विरोधात जो जो कायदा असेल त्याच्या विरोधात मी आहे मला नाही माहिती मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट कारण आणि पाचवीनंतर सगळेच हिंदी शिकतात तीन भाषा पाचवीनंतर आहेत ना ऑलरेडी सगळ्याच राज्यांमध्ये तसं आपल्याच राज्यात मला असं वाटतं हनी ट्रॅपचा मला माहिती नाही काय विषय पण महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्यांनी याच्यावर स्टेटमेंट केलं पाहिजे वारंवार हा विषय येतो जे काय खरं असेल महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री होम मिनिस्टर जे की आहे त्यांनाच विचारणं से कुठल्याही पक्षामध्ये दर तीन ते पाच वर्ष नवीन होतो भारतीय जनता पक्षामध्ये बदल झाला त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला काँग्रेसमध्ये झाला ही प्रक्रिया असते आणि या तिन्ही पक्षांनी प्रक्रियेमध्ये हा बदल होतच ना आता तुमचं पण जेव्हा प्रमोशन होईल तेव्हा दुसरा रिपोर्ट आहे महिलांचं एवढंच म्हणणं आहे की एक तर सरकारने एकवीसशे रुपये करतील सांगा एकवीसशे रुपये करावे आणि ड्रग्ज आणि दारू ह्याच्या बाबतीत जो विचार तुम्ही स्वतः ऐकला की महिलांचं म्हणणं की नवीन दारूची दुकानं नको असं महिला म्हणतायत आणि ड्रग्जच्या बाबतीत प्रचंड ड्रग्ज हे राज्यात दिसत आहेत मुलं त्याच्या आहारी जात आहेत एक चिडी वाया जाईल याला वाचवण्यासाठी सरकारने त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे अशी महिलांची अपेक्षा चा